बिलकुलच खोटं नाही की पहिल्या काळात काय होतं, पोरगी वयात आली, लग्नाला आली की आईबापाला चिंता वाढायची, आईबापाला काळजी लागून राहायची की आपल्या आता मुलीचं लग्न करावं लागणार आहे आणि मुलीचं लग्न झाल्यानंतर तिचं सासर कसं भेटेल, तिच्या सासरच्या मंडळी तिला जीव लावतील का, हे सगळ्या, कारण पहिला काळ वेगळा होता. पण आणि पहिले प्रकार जास्त होते की सुनाला जाळून मारायचं, हे ते, म्हणजे खूप असे प्रकार होते. पण आत्ता तसं नाही. आत्ता पोरगं लग्नाच्या वयाचं झालं की एकतर लवकर पोरी भेटत नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रेम प्रकरणं जे आहेत ना, ही पोरं प्रेम करतात आणि त्या पोरांनी फसवलं जातं. खरं बघायला गेलं तर आजकालच्या आत्ताच्या काळामध्ये पोरं पोरींना कमी फसवतात प्रेम करून, पण पोरीच पोरांना प्रेमामध्ये जास्त फसवायला लागलेले आहेत. आणि मग पोरी प्रेम करतात, फसवतात आणि आईवडिलांना काळजी लागून राहते की बाबा माझ्या पोराचं लग्न झाल्यानंतर सून आम्हाला नीट, आमच्याशी नीट राहील का, घरात नीट राहील का, माझ्या पोराला नीट सांभाळील का, त्याच्याबरोबर नीट संसार करील का. ही आत्ताची रिअल परिस्थिती आहे एकशे एक टक्का. आणि अशीच एका डॉक्टरची खूप सुंदर अशी कहाणी आहे, मी तुम्हाला सांगते. एक डॉक्टर होता, खूप मोठा डॉक्टर होता आणि त्याच्या बाबतीत सत्य कहाणी आहे. त्याच्या बाबतीत इतकं विचित्र घडलं. एक मोठा कोट्यवधी शेठ होता आणि त्या शेठचा बंगल्याचं बांधकाम चालू होतं. मग बंगल्याचं बांधकाम चालू असताना त्या बांधकामावर सगळे मजूर कामं करत होते. मजूर काम करत असताना शेजारीच त्या शेठचं घर होतं. त्या शेठची एक मुलगा पळत गेला आणि ती कामापाशी जाऊन बघत उभा राहिला. आता बघत उभा राहिलेले असताना त्या आता मुलाच्या आई, लहान मुलगा होता, तीन चार वर्षाचा मुलगा, त्या मुलाच्या आईला चिंता वाटली, बाबा तिथं सगळं सामान पडलेलं असतंय, लेकराला लागल म्हणून ती मुलाच्या आईवरून धावत आली त्या शेठची बायको आणि त्या मुलाला घेऊन चालली. आता घेऊन जात असताना तिथला एक मजूर त्या मुलाकडं एकटक उभा राहून बघत होता. मग ती आई आली आणि त्या मुलाला घेऊन चालली. मुलाला घेऊन जात असताना त्या मजुरानं त्या म्हणजे शेठच्या बायकोला हटकलं आणि म्हणला की मॅडम तुम्हाला एक बोलू का म्हणला मी, तुम्हाला राग तर येणार नाही ना? त्यावेळेला ती मॅडम म्हणल्या, बोल म्हणल्या, काय झालं, काय बोलायचंय तुला, त्या मजुराला म्हणल्या. तर म्हणला तुमच्या मुलाला मोठा आजार आहे म्हणला. आता त्या बाईला राग आला, कारण अचानक माझा मुलगा चांगला चालता बोलता खेळताय, कधी त्याला कुठला काय प्रॉब्लेम नाही झाला, हा असा कसं काय म्हणू शकतो. पण मग तसं म्हणल्यानंतर तरी पण तिनं एक त्याच्याकडं की हे असा का म्हणला म्हणून चौकशी करावी म्हणून म्हणली की तू कसं काय सांगू शकतो. तर तो मजूर म्हणला, मी बघितलं की ओळखतो म्हणला, त्याला आजार आहे आणि तो एवढा भयानक आजार आहे की त्याची आत्ताच जर तुम्ही योग्य तपासणी केली, योग्य तपासणी तर तो मुलगा लवकर बरा होईल, नाहीतर तो आजार व्यवस्थित होण्यासारखा नाही. आता मग शेवटी आईचं अंतःकरण आहे. मग तिनं त्याला विचारलं की मला तुमच्या मुलाची भौतिक वाढ होणार नाही म्हणला पुन्हा.
तो आजार जर लागण झाला तर त्याला शारीरिक त्रास खूप होईल. मग ती म्हणली, तुला कसं काय कळलं, पण तू तर एक साधा मजूर आहेस, कामगार आहेस आणि तुला काय माहिती. तरी पण त्या आईनं मग न राहून म्हणलेस, ती म्हणला मी असं बघितल्यानंतर ओळखतो म्हणल्यानंतर मग त्यानं म्हणला तुम्ही त्याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याची तपासणी करा म्हणला, त्याचे रिपोर्ट बघा. तर ती बाईनं विचारलं, ठीक आहे म्हणली, तुला एवढा आजार तर कळला, पण माझ्या मुलाला आजार कोणता आहे म्हणली. तर ती म्हणला मी तुम्हाला असं नाव सांगितलं तर कळणार नाही म्हणला, एक पेन आणि वही घेऊन या. मग आता तिने गेली तिच्या घरामध्ये बंगल्यात आणि पेन आणि वही घेऊन येऊन त्या मजुराकडे दिली. आता तिचं मन मानत नव्हतं, पण तिला बघायचं होतं की मजूर मुद्दाम म्हणायला आहे का म्हणजे काय चाललंय. मग त्यानं पेन आणि वही घेतली आणि इंग्रजीतून सगळं म्हणजे डॉक्टरी अक्षरामध्ये लिहून दिलं. आता त्या बाईला आश्चर्य वाटलं, हा मजूर तर इटा दगडं उचलायचं काम करतो, पण ह्याचं एवढं अक्षर ही आणि सगळी डॉक्टरी भाषेमध्ये ह्यानं लिहून दिलं इंग्रजीतून. मग ती बाई त्या मुलाला घेतली आणि तिथून निघून गेली. संध्याकाळ झाली. मग संध्याकाळ झाल्यानंतर आता तो शेट आला ना घरी. मग शेट आल्यानंतर त्या बायकूनं ही सगळा झालेला प्रकार सांगितला आपल्या नवऱ्याला की म्हणले असं असं एक मजूर आहे. तर तो शेट मला अरे ती येड गुगल काय पण पकवतात म्हणला, येडे लोक असतात, मजूर झोपडपट्टीत राहणारे गोरगरीब म्हणला, आणि त्याला काय कळणार आहे आपल्या मुलाचा आजार. तर ती म्हणली अहो त्यांनी एक चिठ्ठी पण लिहून दिली, पण त्याचं अक्षर तर एकदम डॉक्टरी अक्षर आहे. तर तो मग म्हणला आण बरं म्हणला इकडं चिठ्ठी आपल्या बायकोला. मग ती बायको त्याच्याकडे चिठ्ठी घेऊन गेली. त्या शेटनं चिठ्ठी बघितल्यानंतर शेटचा पण विश्वास नाही बसला की ही मजुरानंच दिलेली चिठ्ठी आहे. पण आता बायकोला तर ती खोटं नव्हता ठरवू शकत. मग शेटला पण थोडं आश्चर्य वाटलं आणि मग शेटनं ठीक आहे म्हणलं. मग त्या शेटच्या बायकोनं त्याला आग्रह केला की आपण दवाखान्यात जाऊन बघायला काय हरकत आहे म्हणली, एकदम डॉक्टरसारखं त्या मजुराचं अक्षर आहे म्हणली, आपण बघू तरी म्हणली, कारण एकुलता एक मुलगा आहे म्हणली आणि आपलं काम आहे म्हणली. मग ते मोठ्या दवाखान्यात गेले आणि त्या मुलाच्या तपासण्या केल्या. जेव्हा त्या मुलाचे रिपोर्ट आले त्या रिपोर्टमध्ये निघलं की त्या मुलाला खूप मोठा आजार आहे आणि त्या आजारामुळं त्या मुलाची भौतिक वाढ होऊ शकणार नाही आणि त्या शरीराला खूप वेदना होतील. आणि तो डॉक्टर जेव्हा मग ती तिथंच एक मोठा तज्ज्ञ होता त्याच हॉस्पिटलमध्ये, मग ती शेठ ते आलेले रिपोर्ट घेऊन त्या तज्ज्ञाकडे गेला. मग तज्ज्ञाकडे गेल्यानंतर तो तज्ज्ञ म्हणला, हो रिपोर्टमध्ये तर तुमच्या मुलाला खूप मोठा आजार आहे म्हणला आणि त्याची भौतिक वाढ खुंटली जाईल म्हणला, पण हा आजार लवकर तर कळतच नाही म्हणला कुणाला, आणि ज्या वेळेला हा आजार लक्षात येतो त्यावेळेला वेळ निघून आली गेलेली असते, पण हा तुम्हाला कसं काय कळला म्हणला आजार. मग ती ही सगळा झालेला प्रकार ती शेटची बायको सांगायला लागली. पण मग शेटनं त्या बायकोला थांबवलं आणि शेटनं म्हणलं हा असाच काही प्रकार झाला. आणि जी चिठ्ठी त्या मजुरानं लिहून दिली ती ती चिठ्ठी ह्या शेटनं त्या डॉक्टरांना दिली की त्या मजुरानं अशी अशी चिठ्ठी दिलेली आहे म्हणला. मग जेव्हा ती चिठ्ठी डॉक्टरानं वाचली तेव्हा ती डॉक्टर म्हटले की ह्याच्यातले औषधं जी आहेत ती खूप चांगली औषध आहेत ह्या आजारावर, पटकन हा आजार बरू श बरा होऊ शकतो म्हणला आठवडा दोन आठवड्यात. पण हे असा मजूर आहे तरी कोण म्हणला की एवढा तज्ज्ञ डॉक्टरांसारखा की त्यानं नुसतं बघूनच एवढा आजार सांगितला, त्याच्यावर एवढे एकदम परफेक्ट औषधं लिहून दिले आणि हीच औषधं तुमच्या मुलाला चालू ठेवा म्हणला. मग तो शेठ आणि त्याची बायको त्या मुलाला घेऊन घरी आले. मग घरी आले तर संध्याकाळ झाली. मग दुसऱ्या दिवशी सकाळी शेठ गेले नाहीत बाहेर कुठं, का तर त्या शेटला त्या मजुराला भेटायचं होतं आणि नेमकं काय विषय आहे तो सगळा बघायचा होता. मग शेठ त्या मजुराची वाट बघत तिथंच थांबले. मग तो मजूर आला कामावर, सगळे मजूर तिथं काम करत होते. तो शेठ त्या मजुरापाशी गेला आणि त्याला विचारलं की म्हणला तू तर एक साधा कामगार आहेस म्हणला, मजूर आठवी नववी शिकल्यासारखा दिसतो, तुझ्या अंगावरचे कपडे ती खूप, मग तुला एवढं सगळं माझ्या मुलाला आजार आहे डिटेल कसं काय कळलं आणि तुझं हे अक्षर वगैरे ही सगळं डॉक्टरकीची जी भाषा आहे ही तुला कशी काय जमती? तर मग तसं म्हणलेस तो मजूर काय सांगतच नव्हता. मग मजूर सांगत नव्हता. त्या शेटनं काय केलं, त्या मजुराचा जो मेन असतो, जो कॉन्ट्रॅक्टदार, त्या कॉन्ट्रॅक्टदाराला बोलवलं आणि सांगितलं की ह्याच्याकडं माझं थोडं काम आहे म्हणला, मी ह्याला घेऊन जातोय, बाकीच्या लोकांकडून तुझं काम चालू ठेव म्हणला. मग तो ठीक आहे म्हणला. मग तो शेठ त्या मजुराला शे स्वतःच्या घरी घेऊन गेले. मग घरी घेऊन गेल्यानंतर शेठ त्याला खूप विचारायला लागली की मला सांग की हा काय प्रकार आहे आणि तू इथं मजूर म्हणून काम करतो पण तुझं एवढं म्हणजे डॉक्टरी बाहेर शिक्षण किंवा डॉक्टरी ज्ञान तुला कसं काय? तर तो मजूर काय सांगत नव्हता. शेठ जाऊ द्या ना म्हणला, ही खूप मोठी कहाणी आहे म्हणला, मी एक डॉक्टर होतो म्हणला, पण माझ्यासोबत खूप मोठा धोका झालेला आहे म्हणला आणि जाऊ द्या म्हणला, कारण पर्सनल गोष्टी म्हणल्या आयुष्यातल्या सगळ्याला सांगून, कारण म्हणला मी आत्तापर्यंत प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला पण सगळ्यांनी हशी मजाक उडवला आणि तुम्ही पण तसं उडवू शकचाल म्हणला. आणि असं बोलत असताना त्या मजुराच्या डोळ्यात पाणी येत होतं. शेठला लक्षात आलं की हा मजूर खोटं नाही बोलत, खरं बोलतोय. मग शेठ म्हणला नाही नाही म्हणला, मी असं काय करणार नाही, तुझी खरी कहाणी सांग म्हणला की काय आहे. तेव्हा त्या मजुरानं सांगायला चालू केलं की मी एक खूप मोठा डॉक्टर होतो म्हणला, खूप मोठा, सगळं व्यवस्थित चालू होतं म्हणला, मला आई, बहीण, भाऊ, वडील सगळे कुटुंब होतं म्हणला, सगळं व्यवस्थित चालू असताना म्हणला मग मी एवढा मोठा डॉक्टर होतो, भरपूर पैसा कमवत होतो, माझ्याकडं गाडी, बंगला, प्लॉट सगळं होतं म्हणला, जमीन जायदाद पैसा सगळं होतं. मग आता माझ्या घरच्यांनी मला आग्रह धरला की लग्न करण्यासाठी, पण माझी काही लग्न करायची इच्छा नव्हती म्हणला. मग घरच्यांनी आग्रह केला, मी काही दिवस टाळत गेलो टाळत गेलो लग्न करायला, पण माझ्या घरचे पाहुणे रावळे सगळेच म्हणायला लागले की एकदा वय निघून गेलं तर पुन्हा लग्न होणार नाही, करून टाक. मग मी त्यांच्या आग्रहापोटी लग्नाला होकार दिला आणि एक सुंदर मुलगी तिच्याशी माझं लग्न करून दिलं. ती मुलगी खूप सुंदर होती, माझं पण मन बहाळलं की बाबा सुंदर आहे तर करू म्हणून. मग लग्न केल्यानंतर काही दिवस ती मुलगी घरात सगळे बरोबर मिळून मिसळून राहिली, सगळेशी प्रेमानं राहिली. पण नंतर नंतर म्हणला तिनं तिची मूळ स्वभाव दाखवायला चालू केला. तिनं तिची जात दाखवायला चालू केली, तिनं तिचा रंग दाखवायला चालू केला. माझ्या घरातल्या माणसांसोबत प्रत्येकाबरोबर भांडणं खेळायला लागली, वाकडं बोलायला लागली. आणि मी त्या पुरीच्या एवढं प्रेमात पडलो होतो का तर ती दिसायला सुंदर होती आणि नवीन लग्न झाल्या झाल्या सगळ्याशी प्रेमानं वागायची आणि मला तिचा तो फक्त तेवढाच चेहरा माहीत होता, पण त्याच्या पाठीमागचं माझ्या काही लक्षात आलं नाही. मग म्हणला तिनं वेळोवेळी मी घरी आलं की माझ्या आईवडिलांविषयी मला तक्रार करायची, भावाविषयी. मी तिचं ऐकून नेहमी माझ्या आईवडिलांना भांडत राहिलो, भावाला भांडत राहिलो, का तर मी तिच्या प्रेमात वेडा झालतो. आणि मग मी तिचं सगळं ऐकायला लागलो. मग थोड्या थोड्या कारणावरून भांडणं व्हायची. असंच एके दिवशी थोड्याच कारणावरून आमच्यात भांडणं, म्हणजे थोड्याच कारणावरून म्हणला कुटुंबासोबत भांडण झालं, माझ्या भावासोबत भांडण झालं, पण त्या भांडणाचं खूप मोठं रूपांतर झालं आणि माझ्या बायकोनं माझं डोकं भडकवलेलं होतं म्हणला. त्यामुळं मला सगळ्या गोष्टी बायकोच्या खरं वाटायच्या, माझ्या आईवडिलांच्या भावाच्या खोट्याच वाटायच्या. मग मी त्यांना भांडलो आणि माझ्या बायकोनं मला सांगितलं होतं म्हणलं की आपल्याला ह्यांच्यासोबत राहायचं नाही, तुम्ही एवढं कमवताय, सगळं करताय, ही सगळे बसून खातात, असं तसं मला त्रास करतात सांगत होती म्हणला. मग मी माझ्या घरच्यांना सांगून टाकलं की मला तुमच्यासोबत राहायचं नाही. माझ्या आईवडिलांना म्हणलो की मला काही जी काही वाटणी आहे माझ्या इच्छेचं, माझे मला सगळं द्या आणि भावाच्या इच्छेचं भावाला द्या. मग आता मी हट्टीपणा करत होतो, भांडणं खेळत होतो, मग घरात वाद नको, तंटे नको म्हणून माझ्या आईवडिलांनी वाटण्या केल्या. मग माझ्या बायकोनं माझं डोकं भडकवलं की जी वाटणी करून आपल्या इश्याला जी आलेली जमीन आहे ते आपण जमीन, शेती, घर सगळं विकू, कारण अशा असल्या खेडेगावासा ठिकाणी राहणं योग्य नाही आणि तुमच्या आईवडिलांच्या तोंडावर मला रोज तोंड घालणं होणार नाही, त्यांचा चेहरा मला बघायला नको. आणि मला पण योग्यच वाटलं की बायको म्हणती ती खरं आहे, कारण इथं आपण राहिलो तर रोज ह्यांचे आपल्याला चेहरे बघावं लागतील, रोज ह्यांच्याशी वाद तंटे होणार झाले. म्हणून मी माझ्या बायकोचं ऐकलं, जमीन जायदाद सगळं विकलं आणि सगळा आलेला पैसा मी माझ्या बायकोच्या नावावर टाकून दिला. मग आता बायकोच्या नावावर पैसा टाकला, बायकोच्या म्हणण्यानुसार आम्ही शहरात राहायला आलो. मग शहरात राहायला आलो नंतर काही दिवस माझ्याशी बायको व्यवस्थित वागली. मग शहरात आल्यानंतर मी तिथं एक घर घेतलं, पण ती घरही मी माझ्या बायकोच्या नावावर घेतलं. पण बायकोनं पुन्हा तिचा रंग दाखवायला चालू केला, माझ्याशी भांडण करायला चालू केलं आणि तिच्या नावावरचा ती सगळा पैसा होता तो पैसा वगैरे घेऊन माझी बायको पळून गेली. आता पळून गेल्यानंतर मी खूप दिवस बायकोचा शोध घेतला, पण बायकोनं पुन्हा फोन करून मला ब्लॅकमेल करायला लागली आणि घटस्फोट मागायला लागली. आता माझी इच्छा नव्हती घटस्फोट द्यायची, तरीसुद्धा बळजबरीनं तिनं मला धमक्या द्यायला लागली, ब्लॅकमेल करायला लागली म्हणून मी आणि माझ्यावर वेगवेगळे आरोप ला हानमारीचे ते आरोप लावायला लागली, म्हणून मी तिला घटस्फोट दिला. आणि घटस्फोट दिल्यानंतर मला कळलं की तिचं एका पोरावर प्रेम होतं आणि ती माझ्या लग्नाच्या आधीपासून होतं, पण माझ्याकडं पैसा ती सगळं प्रॉपर्टी आहे म्हणून तिनं मला फसवलं गेलं. आणि मग मी थोडी बहुत जी दवा हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होतो त्या आलेल्या पगारात दारू प्यायला चालू केली आणि व्यसनाच्या इतका आरी गेलो, इतका आरी गेलो. आता माझ्या शेजारी पाजारी माझे आईवडील राहत नव्हते, कोणच राहत नव्हतं. त्यामुळं मला समजून सांगायला, आधार द्यायला आणि बंधन घालायला कुणी नव्हतं. त्यामुळं मी भरपूर व्यसनाच्या आरी गेलो. व्यसनाच्या आरी गेलो त्यामुळं हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पेशंटला मी चुकीची औषधं द्यायला लागलो आणि त्यामुळं पेशंटला प्रॉब्लेम व्हायला लागले. त्यामुळं मला डॉक्टर असताना पण कामावरून काढून टाकण्यात आलं, म्हणजे हॉस्पिटलमधून काढून टाकण्यात आलं. मग आता काढून टाकताना माझ्यावर केस वगैरे केली नाही, पण माझ्या प्रमाणपत्रावर सरळ लिहून देण्यात आलं की ह्याला कुठं हॉस्पिटलमध्ये घेऊन ये, व्यसनाच्या आरी गेलेला आहे आणि पेशंटला असा असा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं मला कुठंच हॉस्पिटलमध्ये नोकरीला घेत नव्हते, म्हणून मीही मजुरीचं काम करायला लागलो. पण जेव्हा मी मजुरीचं काम करत असताना मला एक मित्र भेटला आणि त्या मित्रानं मला सगळी गोष्टी समजून सांगितल्या, आधार दिला. तेव्हापासून मी व्यसन करायचं सोडलं आणि एक छोटीशी भाड्यानं रूम घेऊन त्या रूममध्ये राहतो आणि मजूर काम करतो. आता माझी खूप वेळा इच्छा होती म्हणला की मग आईवडिलांकडं जावं, माझ्या आईवडिलांना भेटावं, सगळा प्रकार सांगावा. पण ज्या बायकोचं ऐकून मी आईवडिलांना घाणघाण शिवीगाळ केली ती, भांडलो होतो, भावाला भांडलो होतो, त्या आईबापाकडं मी कुठल्या तोंडानं जाऊ, म्हणून मी आईबापाकडं नाही जाऊ शकत म्हणला. मग ह्यानं त्यानं त्याची सगळी कहाणी सांगितल्यानंतर डॉक्टर म्हटला की मी तुला एक दवाखाना टाकून देतो, तू दवाखाना चालव. पण तो मजूर स्वाभिमानी होता, तो नाही म्हणला. मग नाही म्हणल्यानंतर नाही म्हणला आणि तो तिथून निघून गेला. पण ह्या शेटला त्याची म्हणजे खूप अंतकरणातून शेटच्या पण डोळ्यात पाणी आलं. ही सगळी कहाणी ऐकून शेट पण रडले. मग शेट त्या मजुराच्या आईवडिलाच्या घरी गेले आणि सगळी झालेली हकीकत सांगितली. आणि मग सांगितल्यानंतर शेट वापस आले आणि वापस आल्यानंतर शेटनी एक दवाखाना खोलला आणि त्या मजुराला म्हणला की बाबा ठीक आहे, तू स्वाभिमानी आहेस, मी तुला दवाखाना बांधून देतो म्हणलो, पण तू नको म्हणलास, तर तू एवढं तरी कर म्हणला, माझ्या ह्या हॉस्पिटलमध्ये तू एक डॉक्टर म्हणून काम कर, मी तुला पगार देतो. मग तो तयार झाला. मग तिथं काम करत असताना परत त्याच्याकडे भरपूर पैसे आले, त्यानं घर घेतलं आणि ह्या शेटनं त्याच्या आईवडिलाकडे जाऊन त्याच्या आईवडिलाला घेऊन पण आला, कारण आईवडिलाच आग्रह करायले की मला माझ्या मुलाला बघायचं आहे, भेटायचं आहे म्हणून. मग आईवडिलांना घेऊन आला आणि भेट घालून दिली. भेट घालून दिल्यानंतर पहिल्यांदा हा जो डॉक्टर आहे तो तोंड लपवून जायला लागला, कारण त्याला लाज वाटत होती की आपण एवढं आपल्या आईवडिलांना घाण बोललो तर आपण कसं भेटायचं. मग तोंड लपवून जाताना आईनं आवा हाक मारली. आईचं अंतकरण नाही की अरे आम्ही तुला भेटायला आलो म्हणली, झालं गेला सगळा प्रकार विसरून जा, ह्याच्यात तुझी काय चुकी आहे, त्या बाईनं तुला फसवलं गेलं. आणि मग त्या आला, आईला कवटाळून मिठी मारली आणि गळा पडून रडायला लागला. मग त्यानं त्याचे भाऊ, आई वडील सगळे जी शहरामध्ये घर घेतलं होतं त्या घरी राहायला बोलवले. पण आईवडिलांनी सांगितलं की म्हणले आत्ताच नाही येऊ शकत आम्ही, गावातली जमीन ती आहे, थोडे काम आहे ती उरकून येतो. मग ते गावाकडे गेले, काही दिवसानं कामं उरकले, आले आणि सगळे एका ह्याच्यात गुन्हा गुन्ह्या राहू लागले. पण शेठ त्या डॉक्टरनं पुन्हा काय, म्हणजे जो मजूर होता, मेन डॉक्टर होता, त्यानं काय पुन्हा लग्न वगैरे केलं नाही, पण आपल्या आईवडिलाची सेवा करण्यात लागला. आता मी ही का सांगितले, तर आजकालच्या काळात असे प्रकार भरपूर घडत आहेत. पहिलं असं होत नव्हतं का, तर पहिलं लव्ह मॅरेज नव्हते किंवा कुटुंब एकत्रित राहत होते. पण आजकाल असे फसवायचे भरपूर प्रकार होत आहेत आणि असेपासून खरंच सावध राहा.